तुझा पप्पा असलं म्हणून काय झालं, माझा मामा आहे की. दे इकडं.
बरं ना बाय, आपल्या इथला का भूताचा लयच काला उठला, लय भूत यायला कसं काय?
अरे काल पण भूत आलत घरी आणि गोल्या परी पूर्वी आहे ना शाळेत नाही येत होती, त्यांच्या माग आलत भूत.
चल बाबा, आता शाळा सुटाय टाइम झाला, लेकरं येतील, जाऊ घरी बिरी जाऊन उगाच भूताचा कालवा एक आलाय.
चल बाबा चल चल, लय ताप आहे डोक्याला ते.
मग काय तर,
कर चालू गाडी, लेकर महत्वाचे येते आपल्याला.
मग काय, पण कसं काय कालवा एवढा चालू झाला रे भूताचा?
काय मग कुठून आले ते आता भाऊ इथे तस काय लय अवघड झाले.
जाऊ दे, चल जाऊया आपण.
हा, हा. तुम्ही दोघे घरी असतोर मी तुमची स्कूटी घेऊन जाणार आणि लेकरं पण गायब करणार. बघा आता काय काय गायब करतो. <laughs> आणि त्यात स्कूटी माझ्या बायकोला आवडती, चला घेऊन जातो.
गोल्या मला दे की खायला. नाही जायचं तुला.
दे की गोळ्या, असं एडण करू नको, दे तिला.
माझ्या पप्पांना आणलंय.
आधी तोंडातलं खान मग बोल.
तुझा पप्पा असलं म्हणून काय झालं, माझा मामा आहे की. दे इकडं. ए ते माझं इष्ट आहे, खावा देच. माझं बघ काय नाही.
मी आता गाडी घेऊन जाणार.
Bhoot गाडी घेऊन चाललं की. Bhoot गाडी घेऊन चाललं आपली पूर्वे. Bhoot गाडी घेऊन चाललं. अयो,
ए काय झालं?
Bhoot गाडी घेऊन चाललं आपली.
आयुष्यपत गाडी घेऊन गेली होती.
हो का चाललं? हो का, हो का?
थांब थांब, मी जातो पकडतो त्याला. थांब थांब थांब, चावी घेतो मी. पकडली चावी, घेतली चावी, घेतली हो.
काय म्हणते?
हा घेतली चावी. अरे थांब नाही यायला.
अहो ती येईल इकडं.
पूर्वी कुठून आलत ती? कुठं होतं? ए आले.
इकडं आलं.
ए अरे कसं नाचतंय ती? ए पूर्वी पुरी परी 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 परी. ए अरे
गाडी चावी दे, गाडीची चावी.
काय पाहिजे? ए गाडीची चावीच मागायला आली. ती चावी आब्याची आहे गाडी.
ती दोघं कुठं आहे ती?
कोण?
माझं तिथं पाळणं हलवून हलवून आलो मी इकडं.
मी आलो की आता इथं घरी.
हा, तूच होता का तिथं?
तिथं कुठं म्हणताय?
तिथं मगाशी दोघ जण तुम्ही काय बोलत होता?
ए पूर्वी अगं हा तिकडं ह्याच्यापाशी गेलो तुम्ही मागाशी.
होय, कुठे गेलता तुम्ही? खरं सांगा, कुठे गेलता?
ते नाही काय आपलं प्रसादनं जागा घेतली तिथे गेलो तू.
कशाला गेलता तिकडं?
पाहायला ही भूताई लागा.
होय, ही ह्याच्या आधी पण एकदा भूत आलतं ना आपल्या इथं.
हा. आलत की हे अजून आले तिचं तिकडं कुठं घर आहे म्हणतंय ती.
मग कशाला गेलत त्याच्या घरी?
माझ्या मागं आलाय काय? काय पाहिजे?
चावी.
चाबी आबेच्या गाडीची आहे.
आणि सगळ्यांना काय सांगताय भूत सुटलेत म्हणून?
आयुष्य ए, पुरी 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 लगा. चला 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 चल आत चल चल आत लवकर आत चल. ए आले ए दरवाजा काय लावत लावत देत नाही.
तुम्ही पुढे मागे उभं राहिला, तुम्ही दरवाजा लावला पाहिजे.
ए हाय थांब. आग लागा तुम्हाला काय काम नाही ती काय?
तुम्हाला काय
चाबी गाडीला ठेवत असते ती काय पूर्वी?
गाडी कोणाची बोलताय कुणाला? हो, ते परी दरवाजा उघडायला
ए उघडू नको ते सर इकडं अंगावर येत आहे गाय गेलो कुठं तर.
गेलं.
ए आलं ए दाब दाब ए पूजा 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 तिकडून दरवाजा उघड, दरवाजा उघड पूजा, दरवाजा उघड पूजा, पूजा लवकर दरवाजा उघड. चल चल चला चला तिकडून. काय झालं काय झालं? इकडून चला इकडून चला ए इकडून चला सरका सर पूर्वी आले आले दरवाजा उघड दरवाजा उघडा दरवाजा उघडा दरवाजा उघड लवकर लवकर चला चला तिकडे चला तिकडे चला चला तिकडे काय करा पूर्वी इकडे चला इकडे ए, चल तिकडे तिकडे चला तिकडे चला पळा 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 लवकर बाबा.
आला.
ए काय झालं काय झालं? मामी मामी भूत आलं मामी. पूर्वीला घेऊन चाललंय पूजा, ती पूर्वीला घेऊन चाललंय.
धरा की मग, धरा की त्याला.
हा गोल्या गोल्या पकड. परे परी परी इकडे परी तुला पकड. चावी पाहिजे ना
हा, काय दे, चावी दे.
आता.
द्या की चावी.
अग पूजा पण चावी दिली होती आबीला, मी कुठं नको भरून देऊ?
द्या तुमची बुलेट त्याला.
बुलेटची चावी देऊ का
नको, चावी दे, माझ्या बायकोला आवडती गाडी. हा, बायकोला आवडते.
कुणाला? बायकोलाच कुठे पाहिलं माघारी आणून देणार का नाही? अरे मला पळ चालू. हा आम्ही कुठे जातोय बघतो किती चाललंय बहुतेक. थांब गाडी घेऊन चालले. हे थांबा जाऊ ना त्या मग गोले काय करायचं आता? हा परी कसं काय गाडी घेऊन चालली ती?
आता आम्ही मामा खाऊ की आपल्याला.
तुला कळत नाही चावी कशाला दिली?
मी दिली नव्हती.
तुम्ही चावी लपून ठेवायची असती. चाललंय तू गाडी बसली ती. थांबा बघू येतो. थांब थांब. होय चाललंय की पूर्वी चालले ती गेलं. पूर्वी या इकडे इथं चाल चाल तिकडे आपल्या आपल्या घरी चला. काय गेलं जाऊ दे. ए इकडून आले आले की इकडं. ए लगा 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 थांबा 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 जाऊ दे जाऊ दे थांब चाललंय इकडे माझ्याकडे पूर्वी पळू इकडं चाललंय जाऊ दे आता चाललंय ती. कुणीकडे जाते बघा थांबा. होय शपथ गेले की पूजा लांब.
हे यार, कुठे गेलं? कुठे गेलं?
कोण माहित?
गेलं, गायब झालं. चला घरी, घरी चला, चला घरी, चला घरी. लय भूताचा कालवा सुटला आपल्या इकडे बाबा.
मामा, आपल्या इथं रोज येते ते भूत.
हा. लय रोजच यायला लागले.
पप्पा पप्पा.
हा. हा.
दे दे पप्पा, मम्मीने दीदीला चावी दिली असेल.
बहुतेक तसंच वाटतं. चला घरात चला, चला. गाडीला चावी लावून बसायचं जाऊन. बरं झालं मोठी गाडी नेली नाही त्यानं. पूर्वे, आपली मोठी गाडी नेली असती तर गोल्या रे.
हा.
होय परे.
हा, मग आपल्याला शाळेला बी जायला भेटायचं.
हा.